नमस्कार. अध्ययन निष्पत्ती 0673G12. खडकांचे प्रकार चित्रांच्या माध्यमातून ओळखतो. इयत्ता सहावी, विषय भूगोल, पाठ क्रमांक 7, घटक खडक व खडकांचे प्रकार. पृथ्वीच्या पृष्ठभागाचे बाहेरील कवच शिलावरण कठीण आहे. तसेच ते माती आणि खडक यांचे बनलेले आहे. पृष्ठभागावर व त्याखाली सुद्धा खडक आढळतात. पृष्ठभागावर तसेच त्याखालील शिलावरणामध्ये तयार झालेल्या खनिजांच्या मिश्रणाला खडक असे म्हणतात. खडक हे नैसर्गिक प्रक्रियेतून निर्माण होतात. खडकांचे गुणधर्म हे त्यामधील खनिज पदार्थ, खनिजांचे प्रमाण व ही खनिजे एकत्र येण्याच्या प्रक्रियेवर अवलंबून असतात. खडकांमध्ये सिलिका, ॲल्युमिनियम, मॅग्नेशियम व लोह ही खनिजे आढळतात. हे नेहमी लक्षात ठेवा. खडकाला दगड, पाषाण, शिला किंवा शिळा असेही म्हणतात. एक अग्निजन्य खडक, त्याला अग्निज खडक किंवा मूळ खडक असेही म्हणतात. ज्वालामुखीच्या उद्रेकादरम्यान भूपृष्ठाखाली शिलारस मॅग्मा आणि भूपृष्ठावर लाव्हारस थंड होत जाऊन त्याचे घनीभवन होते. या प्रक्रियेतून निर्माण होणाऱ्या खडकांना अग्निजन्य खडक असे म्हणतात. अग्निजन्य खडक पृथ्वीच्या अंतर्गत भागातील पदार्थांपासून तयार होत असल्यामुळे त्यांना मूळ खडक असेही म्हणतात. बहुतांश अग्निजन्य खडक हे कठीण व एकजिनसी दिसतात. हे खडक वजनाने देखील जड असतात. अग्निजन्य खडकांमध्ये जीवाश्म आढळत नाही. महाराष्ट्र पठार व सह्याद्री पर्वत हा अग्निजन्य खडकांनी बनला आहे. या अग्निजन्य खडकांमध्ये बेसाल्ट हा प्रमुख खडक आहे. प्युमिस खडक हा अग्निजन्य खडक आहे. ज्वालामुखीतून येणाऱ्या फेसापासून हा खडक तयार होतो.
प्युमिस खडक हा सच्छिद्र असतो. त्याची घनता कमी असल्याने तो पाण्यावर तरंगतो. महाराष्ट्रातील बहुतेक डोंगरी किल्ल्यांवर तळी किंवा हत्तीखाने आढळतात. वास्तविक हे दगडांच्या खाणींचे खड्डे आहेत. या खाणीतून काढलेल्या दगडांचा उपयोग किल्ल्यांवरील बांधकामासाठी केला गेला. खाणीमुळे तयार झालेल्या खड्ड्यांमध्ये पाणी साठवून तळी व तलाव निर्माण केले गेले होते. 2. गाळाचे खडक. तापमानातील सतत होणाऱ्या फरकामुळे खडक तुटतात. खडकांमधून पाणी झिरपल्यामुळे खडकांमध्ये खनिजे विरघळतात. अशा प्रकारे खडकांचा अपक्षय होऊन खडकांचे बारीक तुकडे होतात किंवा खडकांचा भुगा होतो. नदी, हिमनदी, वारा यांच्या प्रवाहाबरोबर खडकांचे हे कण सखल प्रदेशाकडे वाहत जातात आणि त्यांचे एकावर एक असे थर साचत जातात. या संचयनामुळे खालील थरावर प्रचंड दाब निर्माण होतो. त्यामुळे हे थर एकसंध होतात व त्यातून गाळाचे खडक निर्माण होतात. गाळाच्या खडकांना स्तरित खडक असेही म्हणतात. स्तरित खडकांमध्ये गाळाचे स्तर स्पष्टपणे दिसतात. गाळाचे थर एकावर एक असताना काही वेळेस या थरांमध्ये मृत प्राण्यांचे किंवा वनस्पतींचे अवशेष गाडले जातात. त्यामुळे गाळाच्या खडकात जीवाश्म आढळतात. हे खडक वजनाला हलके व ठिसूळ असतात. सर्वसाधारणतः गाळाचे खडक हे सच्छिद्र असतात. वाळूचा खडक, चुनखडक, पंकाश्म किंवा शेल व प्रवाळ हे गाळाचे खडक आहेत. गाळाच्या काही खडकांमध्ये कोळशाचे थरही आढळतात. जीवाश्म गाडल्या गेलेल्या मृत प्राणी व वनस्पती यांच्या अवशेषावर प्रचंड दाब पडल्यामुळे त्यांचे ठसे गाळात उमटतात व ते कालांतराने घट्ट होतात. यांना जीवाश्म असे म्हणतात.
जीवाश्माच्या अभ्यासाने पृथ्वीवरील त्या त्या काळातील सजीवसृष्टीबाबतची माहिती आपणास मिळते. राजस्थानमध्ये जयपूरजवळ लाल रंगाचा वाळूचा खडक आढळतो. हा खडक दिल्ली येथील प्रसिद्ध लाल किल्ल्याचे बांधकाम करण्यासाठी वापरला आहे. हा वाळूचा खडक मऊ असल्याने त्यावर नक्षीकाम सहजतेने करता येते. 3. रूपांतरित खडक. पृथ्वीवर ज्वालामुखी व इतर भूहालचाली सतत घडत असतात. त्या घडत असताना तेथील अग्निजन्य व स्तरित खडक मोठ्या प्रमाणावर दाब व उष्णता या प्रक्रियेतून जातात. परिणामी या खडकांचे मूळ प्राकृतिक स्वरूप व रासायनिक गुणधर्म बदलतात. मूळ खडकातील स्फटिकांचे पुनःस्फटिकीकरण होते, म्हणजेच खडकांचे रूपांतरण होते. अशा प्रकारे तयार झालेल्या खडकांना रूपांतरित खडक असे म्हणतात. रूपांतरित खडकात जीवाश्म आढळत नाहीत. हे खडक वजनाला जड व कठीण असतात. खडकांचे रूपांतरण सोबत दिलेल्या तक्त्याद्वारे आपण सहज समजून घेऊ शकतो. दगडी कोळशावर प्रचंड दाब पडल्यामुळे तसेच अतिउष्णतेमुळे त्याचे रूपांतरण हिऱ्यामध्ये होते. कोळसा आपण जाळतो, परंतु हिरा आपण दागिना म्हणून वापरतो. बेसाल्ट खडक महाराष्ट्र पठार, ग्रॅनाइट खडक राज्याचा पूर्व भाग व दक्षिण कोकण, जांभा खडक दक्षिण कोकण व स्तरित खडक राज्याच्या पूर्व भागात आढळतो. आपण काय शिकलो? प्रस्तुत पाठात आपण खडकांचे प्रकार अभ्यासले आहेत. त्यातील पहिला आहे अग्निजन्य खडक, त्याला मूळ खडक किंवा अग्निज खडक असे म्हणतात. दुसरा आहे गाळाचे खडक, त्याला स्तरित खडक असेही म्हणतात व तिसरा प्रकार आहे रूपांतरित खडक.